नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे म्हणजे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. आज मित्रांनो आपण हैद्राबाद, म्हैसूर आणि चेन्नई येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. मित्रांनो, आज कांदा बाजार भावात आपल्याला सर्वच बाजार समितीमध्ये तेजी ही पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत हैद्राबाद येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो हैदराबादला जो एकाच लॉट कांदा आहे हा पाच हजार रुपये, तर जो सुपर बिग साईज कांदा आहे हा चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपये, मीडियम कांदा हा तीन हजार सहाशे ते तीन हजार नऊशे रुपये, गोल्टा कांदा तीन हजार शंभर ते तीन हजार पाचशे रुपये, गोल्टी कांदा दोन हजार सहाशे ते तीन हजार रुपये आणि जो कर्नूलचा नवा माल आहे हा तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयापर्यंत आज हैद्राबाद येथे विकत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहूया म्हैसूर येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, म्हैसूरला जो बिग साईज कांदा आहे हा चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे, कोकोनट साईज कांदा हा मित्रांनो चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपये, मीडियम कांदा चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे, मुक्कल कांदा चार हजार चारशे ते चार हजार पाचशे, गोल्टा कांदा तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे, गोल्टी कांदा तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपये या दराने आज म्हैसूर येथे विकत आहे. आज मित्रांनो म्ह मित्रांनो म्हैसूरला पण कांदा बाजार भावात आपल्याला तेजी ही पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो जो म म्हैसूरला जो ड्राय कांदा आहे हा तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपयापर्यंत आणि कर्नाटका आणि आंध्र प्रदेशचा जो न्यू ओनियन कांदा आहे हा तीन हजार नऊशे ते चार हजार आणि मीडियम कांदा तीन हजार सातशे ते तीन हजार सातशे रुपयापर्यंत आज म्हैसूर येथे विकत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत चेन्नई येथील कांदा बाजार भाव. आज चेन्नईला मित्रांनो कांदा बाजार भावात आपल्याला जबरदस्त तेजी ही पाहायला मिळत आहे आणि त्याचे कारण आहे आंध्र प्रदेश येथील झालेला पाऊस आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची कमी पडलेली आवक. मित्रांनो, आज चेन्नईला जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे हा पाच हजारापासून पाच हजार दोनशे रुपयापर्यंत या सीझनमधला सर्वाधिक दर हा चेन्नईमध्ये आज कांद्याने गाठलेला आहे. त्यानंतर मित्रांनो जो फुल बिग साईज कांदा आहे हा चार हजार नऊशे ते पाच हजार रुपये, मुक्कल कांदा चार हजार सातशे ते चार हजार नऊशे रुपये, मीडियम कांदा हा चार हजार तीनशे ते चार हजार सातशे रुपयापर्यंत आज चेन्नई येथे विकत आहे. आणि जो आंध्र प्रदेशचा नवा माल आहे हा तीन हजार ते तीन हजार आठशे रुपयापर्यंत आज चेन्नईला विकत आहे. आज मित्रांनो चेन्नईला एकूण पंचेचाळीस गाड्यांची आवक झाली, त्यामध्ये तीस गाड्या हा जुना माल आणि पंधरा गाड्या हा आंध्र प्रदेशचा नवीन माल याचा याच्यामध्ये समावेश आहे. आज मित्रांनो आपल्याला हैद्राबाद, म्हैसूर आणि चेन्नई तिन्ही बाजार समित्यांमध्ये तेजी ही पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो कशी वाटली माहिती ही आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.